बरोबर आहे पण त्याचं. इतकं खराब नशीब आहे आमचं. बाय बाय भुवनेश्वर, कारण की आज श्रावण सोमवार आहे. हॅलो, नमस्कार आणि welcome back to my channel. आज आहे आमच्या ट्रिपचा तिसरा दिवस आणि आम्ही आत्ता ज्या हॉटेलमध्ये आहे तिथे आम्हाला कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट आहे सकाळी, त्यामुळे आम्ही ब्रेकफास्ट करायला चाललो आहे. आणि नेहमीप्रमाणे आम्ही सगळेच लेट आहे. ब्रेकफास्ट दहाला संपतो आणि मला वाटतं आता काहीतरी साडेनऊ वाजत आलेत. सो आम्ही पटकन खाली जाऊ, आता ब्रेकफास्ट वगैरे करू. आणि माझं सगळं आवरून झालं आहे, फक्त ड्रेस वगैरे मला विअर करायचा आहे आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर जाणार आहे. आणि बाहेर आज बहुतेक आमचे दोन तीन मंदिरं ठरलेत बघायचे. बघू आता काय काय नेमकं आमचं बघून होतं. आम्हाला एक झू पण बघायचा होता, नंदनकानन नाव होतं त्याचं, पण तो प्रत्येक मंडेला बंद असतो आणि आज आहे मंडे, म्हणजे आमचं नशीब तसं पण खराबच आहे पहिलेपासून. सो आज आमच्यासोबत तसा गेम झाला. नशीब काल रात्री आम्ही बघितलं की झू ओपन किती वाजता होतो, मग ते समजलं की तो डायरेक्ट आता ट्युजडे मॉर्निंगला ओपन होईल. ते तर आमचं कॅन्सल झालं प्लॅनमधून. मला जेवढं माहिती आहे तेवढं तो इंडियामधला सेकंड लार्जेस्ट झू आहे, तो बघायचं होणार नाही आमचं. मग आम्ही आता फक्त मंदिरं वगैरे बघून येऊ, दोन तीन मंदिरं आहेत जवळपास, ती बघू आम्ही. आणि आता पटकन ब्रेकफास्टला जातो आम्ही आणि त्याच्यानंतर मग तयारी वगैरे करू. हे काय भाजी सोल नाही ते
हा, पुरी आहे का बघ.
इडली सांबार.
सरदार काय होतं रे?
जसं की तुम्ही बघू शकता आम्ही तयार झाली आहे आणि आम्ही आता चेकआउट करतोय आणि मला वाटतं काहीतरी अकरा वाजून गेलेत आणि आता आम्ही डिसाईड करणार आहे की बाहेर कुठे जायचं आहे ते. सो चलो बाय बाय. आम्ही तयार झालोय आणि ही आहे माझी आजची फॅशन आणि मी लगेच नवीन चप्पल पण वेअर केले. आणि आता आम्ही चेकआउट करतोय कारण की आमचं टायमिंग झालंय चेकआउटचं. So bye bye Bhubaneswar. चला आता आपण पटकन खाली जाऊया, कार्ड्स वगैरे देऊ आणि मग कुठे जायचं आहे ते ठरवायचं आहे. अजून कोणत्या मंदिरात पहिले जायचं आहे. मला वाटतंय आम्ही शक्यतो लिंगराज मंदिरात पहिले जाऊ, कारण की आज श्रावण सोमवार आहे आणि तिथे खूप गर्दी होईल नंतर. सकाळीच गेलेलं बरं असं मला वाटतं. बघू सगळे काय म्हणतात त्याच्यावर ठरेल. सिक्स एट झिरो एट बस आहे, मी पलीकडून बस.
आमच्या सगळ्यांचं असं ठरलं की लिंगराज मंदिराला पहिले जायचं, त्यासाठी कॅब बुक केली आणि आम्ही निघालो. भुवनेश्वरला मंदिरांचं शहर म्हणून ओळखलं जातं. या सगळ्या मंदिरांमध्ये सगळ्यात मोठं जे मंदिर आहे ते म्हणजे लिंगराजाचं आहे, जे महादेवाला अर्पण केलं आहे. सोमवंशी राजवंशातील जजत केशरी या राजाच्या काळात दहाव्या किंवा अकराव्या शतकामध्ये या मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. या मंदिराची एक विशेष गोष्ट म्हणजे इथे असलेल्या महादेवांच्या मुख्य मंदिरासोबतच अंगणामध्ये जवळपास एकशे पन्नास लहान मंदिरं आहेत, ज्यामध्ये तुम्हाला गणपतींचं, वृषभाचं, यमराजाचं, पार्वती या सगळ्यांची मंदिरं बघायला मिळतील. आम्ही मंदिरामध्ये जाऊन पोचलो आणि दर्शन घ्यायची तयारी केली.
ॲज युजल या मंदिरामध्ये पण मोबाईल, पर्स वगैरे अलाउड नाही आहे, चप्पल वगैरे सगळं बाहेर काढायचं होतं. मग तिथे खूप मोठी लाईन होती हे सगळं ठेवण्यासाठी, म्हणून मी आणि पार्थ बाहेर थांबलोय. आई बाबा, मम्मी, अनय वगैरे गेलेत आत मंदिराचं दर्शन घ्यायला आणि आम्ही इथे त्यांच्या चपलांचे आणि पर्सची वगैरे राखण करत बसलो. थोड्या वेळानंतर आम्ही पण जाऊ आत, दर्शन वगैरे घेऊ, पण मोबाईल वगैरे काही माझ्याजवळ नसणार आहे, त्यामुळे तुम्हाला मी फक्त बाहेरूनच सगळं दर्शन देऊ शकते. सो त्यासाठी खरंच सॉरी.
माझी तब्येत अजून पण खूप जास्त खराब होती, त्यामुळे मी सकाळी उठूनच गोळी घेतली होती आणि ती गोळी मी उपाशीपोटी घेतली असल्यामुळे मला खूप जास्त भूक लागली होती, म्हणून माझ्या भावाने तिथे जाऊन माझ्यासाठी काकडी घेतली.
आम्ही सगळे दर्शन वगैरे घेऊन आलो, बसलो, आता ठरवतो की पुढे कुठे जायचं. तोपर्यंत मी ही काकडी खाते.
लिंगराज मंदिराचं दर्शन करून झाल्यावर आम्ही थोड्या वेळ तिथेच सावलीत बसलो. त्यानंतर ठरवलं की कुठे जायचं, इकडे जाऊ तिकडे जाऊ, मॉलला जाऊ, मंदिराला जाऊ, असं करत करत आमचं फायनली ठरलं की इस्कॉनला जायचं म्हणून. आता पुण्यात इस्कॉन आहे तरी पण आम्हाला इथलं इस्कॉन मंदिर कसं आहे हे बघायचं होतं, म्हणून सगळे उठून इस्कॉनला निघालो.
इतकं खराब नशीब आहे आमचं. आम्ही इस्कॉनला आलो. मी ऑनलाईन बघितलं होतं गुगलवर की चालू आहे का नाही ते, तर चालू होतं मंदिर, म्हणून आम्ही इस्कॉनला आलो तर इथे बंद आहे. मी युजली मला पुण्याचं माहिती होतं की ते एक वाजता बंद होतं आणि संध्याकाळी साडेचारला ओपन होतं. त्या कॅबवाल्याला पण आम्ही विचारलं, तो म्हणे की ओपन आहे. आम्ही इथे आलो तर मंदिराचं दर्शन बंद आहे, पण प्रसाद चालू आहे. सो असा विचार करतोय आम्ही की आता प्रसादच घेऊ, पण ते पण असं आहे की अजून आज जाऊन आम्ही बघितलं नाही ॲक्च्युअलमध्ये प्रसाद तर चालू आहे का नाही. सो आता आम्ही जाऊन बघणार आहे. आम्ही आम्हाला नंदनकाननला जायचं होतं, जो की झू आहे, तो बंद आहे. आम्ही लिंगराजाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आम्हाला याच्यात जायचं होतं, दुसरं एक मंदिर आहे राम मंदिर, ते बंद आहे, म्हणून आम्ही इस्कॉनला आलो. इस्कॉन पण बंद आहे. म्हणजे मला असं वाटतंय की आमचं नशीबच आज साथ देत नाही आहे बिलकुल पण. सो आता आम्ही पटकन प्रसाद वगैरे घ्यायला जाऊ. आम्ही जो टोटल सात जण आहे ना, मग आम्ही चार जण एका कॅबमध्ये आलो होतो आणि तीन जण म्हणजे पार्थ, अनय आणि जयभाऊजी मागून येत होते ऑटोमधून. त्यांची ऑटो अजून यायची आहे, आता त्यांचा आम्ही वेट करतोय आणि त्यानंतर मग पटकन प्रसाद घ्यायला जाऊ. बघू काय होते, मी सांगते तुम्हाला.
आम्ही आत जाऊन विचारलं तर प्रसाद चालू होता. म्हटलं की पटकन प्रसाद घ्यावा, पण बाकीचे सगळे येणार होते म्हणून आम्ही इकडे तिकडे फेरफटका मारत बसलो. तेवढ्यात एक छोटीशी गोष्ट कॅमेऱ्यामध्ये कैद झाली, ती म्हणजे बाबा गोड खात होते आणि त्यांना जेव्हा समजलं की व्हिडिओ चालू आहे तेव्हा ते एकदम असे चकित झाले. रसगुल्ला खात होते ते आणि त्यांना गोड अजिबात चालत नाही. मग नंतर आम्ही दोघांनीच मिळून जेवण केलं, कारण की बाकीच्या कोणालाच जेवायचं नव्हतं. त्यांचं असं होतं की आम्ही पोटभर नाश्ता केला आहे सकाळी, आम्हाला जेवायचं नाही आहे वगैरे. मी त्यांना म्हटलं की जेवण आत्ताच करून घ्या, नाहीतर मग एअरपोर्टला गेल्यावर सगळ्याच गोष्टी खूप जास्त महाग असतात आणि मग नंतर असं होतं की इतकं महाग कशाला खायचं, मग तसंच उपाशीपोटी राहून जायचं, मग घरी गेल्यावर खाऊ.
या सगळ्या गोष्टी होतात. म्हणून आम्ही दोघांनी तर पोटभर जेवण करून घेतलं. त्यानंतर मग आम्ही परत रूमवर गेलो, कारण की आमची एअरपोर्टला जाण्यासाठी कॅब येणार होती. आम्ही सगळं सामान वगैरे तिथेच ठेवलं होतं रिसेप्शनला, ते सामान वगैरे घेतलं. त्यानंतर कॅबमध्ये बसलो, दोन कॅब केल्या होत्या आणि मग त्यानंतर एअरपोर्टला जाण्यासाठी निघालो, कारण की फ्लाईटला जवळपास दोन ते तीनच तास बाकी होते, म्हणून आम्ही पटकन निघालो.
चलो. Hi sir.
एअरपोर्टला जाता जाता वातावरण इतकं सुंदर होतं आणि आमचे जे कॅबवाले होते ना त्यांच्यासोबत पण आमच्या गप्पा रंगल्या. बिजू पटनाईक त्यांच्यासाठी नेमकं कोण होते हे ते आम्हाला सांगत होते. त्यांच्या बोलण्यावरून समजलं की इथल्या सगळ्या लोकांसाठी बिजू पटनाईक हे एक देव होते. ते इतकं मानत होते त्यांना आणि त्यांनी इतका चांगला कायापालट केला भुवनेश्वरचा. त्यानंतर आम्ही एअरपोर्टला पोचलो. सगळ्यांचं असं झालं होतं की इतक्या दिवसांची ट्रिप आमची शेवटी संपायला आली. तिथे आम्हाला भरपूर वेळ होता वेट करण्यासाठी, म्हणून आम्ही इकडे तिकडे फिरत होतो. अनय आणि जयभाऊजी दोघांना पण चांगलीच भूक लागली होती. मी सांगितलं होतं मगाशी, त्यांनी ऐकलं नाही, काही खाल्लं नाही. मग इथे मॅगी खायची होती त्यांना. त्या मॅगीची किंमत दोनशे रुपये होती आणि विथ चहा तीनशे साठ रुपये होती. बाबांचं असं झालं की तुम्ही दोघं गोंधळ घाला, जर चहा मिळाला तर तो मात्र मला द्या. या सगळ्याची मी तुम्हाला प्राइसिंग याच्यासाठी दाखवतेय, कारण की जेव्हा पण तुम्ही नेक्स्ट टाईम एअरपोर्टला याल ना तेव्हा पोटभर खाऊनच या, कारण की फ्लाईट आपण करतो वेळ वाचवण्यासाठी, पण इथल्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना त्या बिलकुल पण परवडणाऱ्या नसतात. पण तरी पण माझ्या अंगातला आगाऊपणा अजिबात कमी नाही होत.
हे आई आणि मम्मींना विचार ना काही पाहिजे का, त्याच राहिल्या.
कुछ लेंगे खाने में? कुछ सैंडविच, कुकीज?
नाही,
पेमेंट कैसे करेंगे?
Online Scan.
payment कैसे करेंगे?
Four hundred fifty two.
ठीक आहे.
Four hundred.
Fifty two.
दोनशे पन्नास रुपयाला चहा होता, म्हणून आम्ही चारशे पन्नास रुपयाची कॉफी घेतली, ती पण स्टारबक्सची.
आता तुम्हाला असं वाटेल की मागे हिने इतकं सांगितलं की सगळ्या गोष्टी महाग असतात, तरी पण हिने स्टारबक्सची कॉफी घेतली. ॲक्च्युली मला स्टारबक्सची कॉफी खूप जास्त आवडते. सगळ्यांना असं वाटतं की ती कडू असते, पण तुम्हाला जर इथे प्रॉपर ऑर्डर करता आलं ना तर तुम्हाला कमी कडू आणि बरोबर गोड अशी कॉफी मिळून जाईल. भुवनेश्वरवरून दिल्लीला आमची कनेक्टिंग फ्लाईट होती. दिल्लीला पोहोचल्यावर आमची पुण्याची जी फ्लाईट होती ना ती जवळपास दोन तीन तासानंतर होती, म्हणून आम्ही लाऊंजमध्ये थांबणार होतो. पण झालं असं की क्रेडिट कार्ड फक्त एकदा स्वाईप झाल्यामुळे ना तीनच लोकं फक्त आत जाऊ शकली. मग आई बाबा आणि मम्मी या तिघांना आम्ही आत पाठवलं आणि आम्ही चौघं बाहेर बसून खात होतो. ॲक्च्युली आम्ही कनेक्टिंग फ्लाईट घेतलीच याच्यासाठी होती की या तिघांना लाऊंजचा चांगला एक्सपिरियन्स मिळेल म्हणून, कारण आपलं सारखं सारखं फ्लाईटनी कुठल्या ट्रिपला जायचं होत नाही. त्याच्यामुळे म्हटलं की यांना चांगला एक्सपिरियन्स द्यावा की लाऊंज कसं असतं, तिथे कोणत्या सोयीसुविधा असतात. त्या तिघांनी चांगलं एन्जॉय केलं, आत जाऊन मस्तपैकी खाल्लं पिलं, थोडा वेळ आराम केला.
मी कुठेतरी वाचलं, सुख सुख शोधायचं नसते, समाधान शोधायचं.
हा हा, डायरेक्ट जा आणि उडी मार बाई.
तूच रे तूच.
बरोबर आहे पण त्याचं. सुख शोधायला गेले की तुम्ही काय
तुम्हाला बरोबर वाटलं का? तुम्ही त्या साईडने उडी मारा.
सुख शोधायला गेले की तुम्हाला काय निराशाच भेटते.
तुलाही बरोबर वाटलं का? हा, मग तू तिकडल्या साईडने उडी मार.
आम्हाला लाऊंजमध्ये जायला मिळालं नाही, त्याच्यामुळे आम्ही कोणीच निराश नव्हतो, पण तरी पण माझा भाऊ आम्हाला सगळ्यांना दिलासा देत होता. माझ्या भावाने कुठेतरी वाचलेली ही जी लाईन होती की सुख शोधायचं नसतं, समाधान शोधायचं असतं, हे अगदी बरोबर आहे आणि हे नेहमी आपल्या जीवनात आपण अप्लाय करायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण खरंच खूप जास्त खुश राहू, अजिबात डिसअपॉइंट नाही होणार. त्यानंतर वाटेमध्ये या मुलाने घातलेले आम्ही सूर्यनमस्कार बघितले आणि चालत चालत आमच्या गेटपर्यंत जाऊन पोचलो. फ्लाईटमध्ये बसायच्या आधी जी काही चेकिंग होती ती आमची झाली. फ्लाईटमध्ये बसलो आणि आमची फ्लाईट निघाली. अशा प्रकारे आमची फॅमिली ट्रिप पूर्ण झाली. वर्षातून एक तरी फॅमिली ट्रिप अशी पाहिजे जिथे आपण सगळे एकत्र येतो, मजा मस्ती करतो, एन्जॉय करतो. ही ट्रिप आमच्या सगळ्यांच्या कायम आठवणीत राहील.
फायनली आम्ही घरी पोहोचलो. रात्रभराचा प्रवास करून पहाटे पोहोचलो आणि आल्यावर सगळे झोपलो होतो. मस्तपैकी दहा अकरा वाजता उठलो सगळे. त्याच्यानंतर सगळ्यांचे नाश्ता वगैरे झाला आणि इतका सगळा पसारा पडला घरात. जाताना जे काही ठेवून गेले होतं ते होतंच, प्लस आमच्या प्रवासाचा सगळा जो पसारा आहे म्हणजे बॅग, त्यातले कपडे धुवायचे वगैरे, हे सगळे ते सगळे मला एकदम आता नीट त्याला मार्गी लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर बाकीची सगळी घरातली कामं पण आहेत, जेवणं असतातच, परत ऑफिसचं पण काम आहे, हे सगळं मला करायचं आहे. I hope की आजचा पण हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला या ट्रिपबद्दल अजून डिटेलमध्ये माहिती हवी असेल की कसं सगळं प्लॅन केलं, किती खर्च आला वगैरे, तर कमेंट नक्की करा. मी त्याच्यासाठी एक स्पेशल शॉर्ट्स किंवा व्लॉग बनवेल. सो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.